राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. उत्तराखंडमध्ये अतिवृष्टी, ढगफुटीमध्ये तेवीस जण दगावले. जिल्हा प्रमुखांच्या दावेदारीत शिवसेनेची कार्यकारिणी रेंगाळली. लांबलेल्या पावसाने खरीप हंगाम हातचा गेला, कृषी सेवा केंद्रावरही संक्रांत. आज व्यापाऱ्यांच्या बैठकीत होणार एल बी टी आणि जकात प्रश्नी खलउखल. लक्षवेधी उपक्रमात उल्लेखनीय काम करणाऱ्या दहा शिक्षकांना गुणी शिक्षक पुरस्कार प्रदान. आता बातमीपत्र विस्ताराने. उत्तराखंडमध्ये पुन्हा एकदा पाऊस, ढगफुटी आणि गारपिटीने कहर माजवला आहे. टिहरी गढवालमध्ये मुसळधार पावसाने तेवीस जणांचा मृत्यू झाला आहे. न्यूली आणि फुरसुली गावात ढगफुटीमुळे अनेक जणांना प्राण गमावे लागले आहेत. तर हरिद्वारमध्ये गंगा नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली आहे. आतापर्यंत सतरा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. अनेक जण बेपत्ता आहेत. आपत्ती व्यवस्थापनाच्या टीम पावसामुळे साचलेल्या गाळातून मृतदेह बाहेर काढण्याचे काम करत आहेत. पुराच्या पाण्यात अनेक माणसं, जनावरं, घरं वाहून गेली आहेत. तसेच शेतीचाही सुपडा साफ झाला आहे. देहरादूनमध्ये अनेक घरात पावसाचं पाणी घुसलं आहे. त्यामुळे घरं, माणसं, जनावरं सगळीकडे वाहून गेले आहेत. घटनास्थळाची स्थिती पाहता उत्तराखंडचे मुख्यमंत्री हरीश रावत सरकारनं लष्कर, अर्धसैन्य दल आणि वायुसेना दलाला तयार राहण्याचा इशारा दिला आहे. एस डी आर एफ आणि एन डी आर एफची पथकं बचाव कार्यासाठी रवाना झाली आहेत. त्याशिवाय नुकसानग्रस्त भागात तात्काळ मदत पोहोचावी व बचाव कार्य करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. रावत यांनी सांगितलं आहे, पाऊस, पूर आणि चिखलामुळे चारधाम यात्रा मार्गात अनेक अडथळे निर्माण आले आहेत. नांदेडच्या शिवसेनेत सध्या उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. जिल्हाप्रमुख हेमंत पाटील हे नांदेड दक्षिणमधून इच्छुक असून याच मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य वत्सला पुयेर देखील दावा करत आहेत. नांदेड दक्षिण या मतदारसंघाची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी हेमंत पाटील यांच्या मागील महिन्यामध्ये तीनदा मुंबई वाऱ्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर नांदेड उत्तरमधून शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख प्रकाश कौडगे हे देखील प्रयत्नशील आहेत. माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी देखील विधानसभेत जाण्यासाठी याच मतदारसंघाची निवड केली आहे. दोन महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये आलेले माजी महापौर सुधाकर पांढरे यांनीही या जागेवर आपला प्रबळ दावा केला आहे. त्यातच आता भाजपाने देखील जिल्ह्यातील आगाऊ जागा मागितल्याने शिवसैनिकांच्या झोपा उडाल्या आहेत. दावेदारीसाठी सर्व शिवसैनिक गटातटांनी मुंबईला जात आहेत.
आपल्यालाच उमेदवारी मिळावी या प्रयत्नात असलेले जिल्हाप्रमुख आणि प्रमुख नेत्यांच्या रस्सीखेचमध्ये मात्र शिवसेनेची कार्यकारिणी अद्यापही जाहीर होऊ शकली नाही. त्यामुळे आगामी प्रचारासाठी पक्ष संघटन कशाप्रकारे मजबूत करावे हा प्रश्न शिवसेनेसमोर सध्या आहे. श्रावण महिना अर्धा झाला असला तरी देखील यावर्षी पाऊस न झाल्याने जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. याआधी काही वेळेस अधूनमधून समाधानकारक पाऊस झाला होता. त्या पावसावर शेतकऱ्यांनी पेरण्या देखील केल्या, परंतु दोन ते तीन वेळेस पेरणी करून देखील उपयोग झालेला नाही. पावसाअभावी सर्व बियाणे आणि खते मातीमोल झाली आहेत. पाऊस न झाल्याने जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न देखील गंभीर बनला आहे. जवळपास अठरा टक्के पेरण्या झालेल्याच नाहीत. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांनी नदीच्या आणि विहिरीच्या पाण्यावर पेरणी केली असून पाण्याअभावी आता या पिकांची वाढ खुंटली आहे. यानंतर जरी पाऊस पडला तरीही पेरणी केलेली खरीप हंगामातील कोणतीच पिके वाढणे शक्य नसल्याने यावर्षीचा खरीप हंगाम हातचा जाण्याचे चित्र आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाने महानगरपालिकांना एल बी टी लावावा की नाही याबाबतचा पूर्ण अधिकार स्थानिक प्रशासनाला दिला आहे. त्यानुसार स्थानिक महानगरपालिका प्रशासन, महापौर, स्थायी समिती सभापती, नगरसेवक, आमदार तसेच व्यापारी आणि व्यावसायिक यांना एकत्रितपणे येऊन महानगरपालिका क्षेत्रात एल बी टी असावा अथवा जकात कर असावा याबाबत विचार करतील. त्यानुसार आज नांदेड शहरातील व्यापाऱ्यांची बैठक जुना मोंढा भागातील कापड मार्केटमध्ये सायंकाळी सात वाजता आयोजित केली आहे. अनेक व्यापाऱ्यांना एल बी टी नको असला तरी जकात करामध्ये देखील काही बदल हवे आहेत. काही व्यापारी मात्र निव्वळ जकात करावर समाधानी आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांमध्ये चांगलीच खलउखल होणार हे निश्चित आहे. शैक्षणिक वर्षात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या प्रेरणेतून प्रारंभ झालेल्या लक्षवेधी उपक्रमांतर्गत उपक्रमशील व शाळेच्या विविध उपक्रमांचे सातत्याने आयोजन करणाऱ्या शिक्षकांना गौरवण्यात येत असून या उपक्रमांतर्गत नांदेड तालुक्यातील जिल्हा परिषद या शाळेत उत्कृष्ट काम करणाऱ्या दहा शिक्षकांना सभापती बंडूभाऊ पावडे यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी गुणी शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उपसभापती गोपाळराव कदम, गटविकास अधिकारी नामदेव केंद्रे, सहाय्यक गटविकास अधिकारी नम्रपाल रामटेके, व्यंकोबा येडे, गट शिक्षण अधिकारी के पी सोने, बालविकास प्रकल्प अधिकारी विजय तोटावाड, शिक्षण विस्तार अधिकारी रामेश्वर गोनारे, बालाजी शिंदे, शिवाजी नाईकवाडे, किशन फोले आदींची उपस्थिती होती. सौभाग्यवती Pranita Kalaskar, Abadas B P, Dronacharya Shivanand, Bhagwan Gajbare, D B Gaud, R N Deshmukh, N P Kandhare, P S Suryavanshi, S D Hurjal, सौभाग्यवती एस डी दुडे या शिक्षकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट शिक्षण अधिकारी के पी सोने यांनी केले, तर सूत्रसंचालन संजय भालके यांनी केले. आभार प्रदर्शन विस्तार शिक्षण अधिकारी शिवाजी नाईकवाडे यांनी केले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात युवा काँग्रेसचा मेळावा. मातंग समाज करणार आपल्या मागण्यांसाठी रास्ता रोको. संगमेश गंदीगुडे, कुणाल माहुरे, दत्तात्रय पैतवार, आयुष राठोरे, करण परदेशी, आशिष माने या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. उत्तराखंडमध्ये अतिवृष्टी, ढगफुटीमध्ये तेवीस जण दगावले. जिल्हा प्रमुखांच्या दावेदारीत शिवसेनेची कार्यकारिणी रेंगाळली. लांबलेल्या पावसाने खरीप हंगाम हातचा गेला. कृषी सेवा केंद्रावरही संक्रांत. आज व्यापाऱ्यांच्या बैठकीत होणार एल बी टी आणि जकात प्रश्नी खल उखल. लक्षवेधी उपक्रमात उल्लेखनीय काम करणाऱ्या दहा शिक्षकांना गुणी शिक्षक पुरस्कार प्रदान.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.